आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या मेळाव्यासाठी उपस्थित माननीय पोपटराव गावडे, माननीय विष्णुकाका हिंगे, बाळासाहेब भेंडे, प्रकाशबापू पवार, राजेंद्र गावडे, केशरताई पवार, सुभाषराव मोरबारे, सदाअण्णा पवार, विवेक वळसे पाटील, मानसिंग पाचुंदकर, सचिन भोर, अंकित जाधव, शांताराम बापू, कैलास बुवा, अजय आवटे, शिवाजीराव ढोबळे, गणपतराव इंदोरे, माताजी पोखरकर, आनंदराव शिंदे, प्रकाशराव घोलप, विश्वास कोकणे, संतोष भोर, सुभाषराव उमाप, सुहास बाणखेले, भीमाजी अप्पा खेडकर, सर्जेराव खेडकर, जे डी टेमगिरे, गोविंद खिलारी, सुरेशराव गायकवाड, विलास थोरात, निलेश थोरात, संजय गवारी, रमेश खिलारी, उषाताई कानडे, सविताताई बगाटे, सुषमाताई शिंदे, एकनाथरावजी खेडकर, किसनराव सईद, मधुअप्पा बोराडे, भगवानराव वाघ, गौतमराव खरात, निलेश शेळके, जयसिंग काळे, शिवाजीराव लोंढे, बाबासाहेब खालकर, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे आणि सर्व संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, पक्षाचे सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की आज आपण एका वेगळ्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. मधल्या काळामध्ये काही राजकीय घडामोडी झाल्या, आणि त्याच्यामधून राज्यामध्ये एक नवीन समीकरण तयार झालं आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी सहभागी झाली. मी पण त्याच्यामध्ये सहभागी झालो. मला या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे, आपण जरी हा निर्णय घेतलेला जरी असला तरी आपण काय कोणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही. आपली राष्ट्रवादी ही वेगळी राहणार आहे आणि त्याच्या आधारे आपल्याला भविष्यामध्ये काम करायला लागणार आहे. तुम्ही सगळेजण मला ओळखता. मी गेले चाळीस वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये काम करतोय. एक्क्याऐंशी सालापासून तर अठ्ठ्याऐंशी सालापर्यंत आदरणीय शरदराव पवार साहेबांचा स्वीय सहाय्यक होतो. नव्वदला तुम्ही पहिल्यांदा निवडून दिलं, सरकार आपलं होतं, कुठल्याही दुसऱ्या पदाचा आपण काही आग्रह धरला नाही. पाच वर्ष आपण सत्तारूढ पक्षाचे आमदार म्हणून त्या ठिकाणी काम केलं. दुसरी निवडणूक झाली, त्याच्यामध्ये तुम्ही निवडून दिलं. त्या दुसऱ्या निवडणुकीमध्ये पंच्याण्णवच्या Shivsena भाजपचं सरकार आलं. आर आर आबा, अजितदादा, भुजबळ साहेब, आणखी अनेक आपले सहकारी, सगळ्यांनी त्या काळच्या सरकारच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी लढाई करायची ठरवली. ती लढाई आपण केली.
आणि नव्याण्णवच्या निवडणुका ज्या वेळेला झाल्या त्यावेळेला तुम्ही मला पुन्हा निवडून दिलं. पुन्हा आपल्या तालुक्यातलं कुठलं शिष्टमंडळ किंवा मी स्वतः जाऊन कुठल्या पदाची मागणी केली नाही. साहेबांचाच मला फोन आला की तुला मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट केलेलं आहे आणि तुला ते काम करायचं. मी पाच वर्ष सुरुवातीला उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो दोन वर्ष. त्याच्यानंतर ज्या वेळेला विजेचा प्रश्न राज्यामध्ये अधिक अवघड झाला त्यावेळेला मला बोलून सांगितलं की आता हे वीज खातं आहे, हे वीज खातं कोणीतरी शांत डोक्याने हाताळलं पाहिजे आणि ही जबाबदारी तू घे. मी जबाबदारी घेतली आणि विजेच्या क्षेत्रामध्ये मी जे काम केलं, सरकारने केलं, त्याच्यामधून विजेचा प्रश्न बराच हलका करायचा आपण प्रयत्न केला. नंतर कायदा आला, मंत्रिमंडळ मोठं होतं, मध्येच लोकसभेच्या निवडणुका आल्या होत्या. आपला या ता-, तालुक्यामध्ये आपल्याला मायनस राहायला लागलं होतं. पक्षांनी सांगितलं की तुम्ही मंत्रिपदाचा राजीनामा द्या. त्यावेळेला काही प्रश्न न विचारता
काय करू?
तो राजीनामा दिला. मी सहा महिने बाहेर राहिलो. पुढची निवडणूक झाली. पुढच्या निवडणुकीमध्ये मला पुन्हा मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट केलं आणि मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट केल्याच्या नंतर
काय देणार नाही. ब्राईटनेस,
पुन्हा ऊर्जा विभाग आणि मेडिकल एज्युकेशनचा विभाग हा माझ्याकडे दिला गेला.
ब्राईटनेस वाढली. किती सफेद दिसतो. सफेद मग तोच आहे ना, प्रत्येक वेळेस प्रत्येकाच्या मोबाईल आर जी बी युट्यूबला बघता काय दिसतं.
त्याच्यानंतर परत काही घटना घडल्या.
मुंबईला बॉम्ब हल्ला झाला,
इथं किती व्हाईट ठेवायचं आपल्या शर्ट तिकडे तरी अंडर दिसतो.
आर आर पाटलांनी राजीनामा दिला गृहमंत्री पदाचा.
बरोबर. आणि कॅमेरा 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 सेटिंग केली तर कॅमेरा काळा दिसला तरी पुढे ते ब्राईट असतं.
जयंत पाटलांना सांगितलं तुम्ही गृहमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारा आणि मला सांगितलं की तुम्ही अर्थ खात्याची जबाबदारी सांभाळा.
ऊन बिन असलं कसं होतं मग पुढं कसं व्हाईट सोडायला पाहिजे.
एकच वर्ष मिळालं,
लोअर तिकडे तरी बारा
परंतु
तसं बघायला हम्म.
ती जबाबदारी सांभाळल्यानंतर पुन्हा एकदा आपण निवडणुकीला सामोरं गेलो,
दोन
पुन्हा आपलं बहुमत आलं.
एक दोन
आदरणीय पवार साहेबांनी मला सांगितलं की तुला आता विधानसभेचा अध्यक्ष व्हायचं आहे.
नाही नाही शेवट साहेब झाले बाहेर कोण भाषण. साहेब.
मी कुरकुर केली नाही, प्रश्न प्रतिप्रश्न विचारला नाही. साहेबांनी आदेश दिला तो मानला, कामही चांगलं करून दाखवलं. त्याच्यानंतर मग देवेंद्र फडणवीसांचं सरकार आलं, तेव्हाही आम्ही पाच वर्ष विरोधा विरोधी पक्षामध्ये काम केलं आणि मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राज्यात कौल असा मिळाला
साहेब भाषण ना
की भाजप आणि Shivsena एकत्र होती,
जागेवर.
पण साहेबांच्या नियोजनामुळं राष्ट्रवादी, Shivsena आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन त्याच्यामध्ये सरकार स्थापन केलं. आम्ही ज्या ज्या वेळेला पक्षाच्या अंतर्गत बसायचो त्या त्या वेळेला ज्या ज्या वेळेला पक्षामध्ये बसायचो त्या त्या वेळेला सगळे आमदार तक्रार करायचे की आमची कामं होत नाही, काहीतरी आपल्याला निर्णय घ्यायला पाहिजे. आणि तो निर्णय आम्ही त्याच्यामध्ये घेतला. निर्णय सरकारमध्ये जाण्याचा जरी घेतलेला असला तरी महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला आश्चर्य एका गोष्टीचं वाटलं आणि ते खरं आहे की याच्यात दिलीप वळसे पाटील कसं काय. आणि त्यांनी मला इतक्या वर्ष भरपूर प्रेम दिलं,
हॅलो,
सत्तेची स्थानं दिली,
काय काय?
तुम्ही लोकांनी मतदान करून निवडून दिलं
बरं बरं.
आणि त्यामुळं मी आपल्या मतदारसंघामध्ये आणि राज्यामध्ये काम करू शकलो.
ते पाहिजे ते प्रोफेशनलिझम नाही.
निर्णय घेताना तसं आम्ही पक्षातले काही प्रमुख सात आठ लोक आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी
नाही लाईव्ह माणसांना बघता नाही बाकीचे माणसं
पक्षाच्या संदर्भात चर्चा करण्याच्या संदर्भात पक्ष पुढं कसा नेता येईल
ते नाही मागे म्हणतात त्याच्यावर
बसत होतो. सुप्रियाताईंना बोलावलं, त्यांच्या कानावर घातली,
सोडून झालं आता माहिती पाच वर्ष नाही झालं.
तुम्ही साहेबांशी बोला. उत्तर मिळालं की दोन तीन दिवस मला द्या, मी दोन तीन दिवसांनी निर्णय करतो. काही रिप्लाय आला नाही. मग आम्ही सगळेजण उठून आदरणीय पवार साहेबांच्याकडे गेलो आणि त्यांना या सगळ्या कार्यकर्त्यांची म्हणजे आमदारांची, कार्यकर्त्यांची, पक्षाची जी काही भूमिका आहे ती भूमिका त्या ठिकाणी त्यांना आम्ही सांगितलं आणि मग त्याच्यामधून जे आजच्या तारखेला पस्तीस चाळीस आमदार, आपले चौपन्न आमदार आहेत, चौपन्नपैकी पस्तीस चाळीस आमदारांनी ही भूमिका घेतली आणि अजितदादांच्या भूमिकेला पाठिंबा दिला. आपल्या मनामध्ये एक शल्य होतं की आपले पद पवार साहेब एक उत्तुंग नेता आहे आणि एवढा उत्तुंग नेता आपल्या महाराष्ट्रामध्ये असताना, देशामध्ये असताना महाराष्ट्रातल्या जनतेनं एकदा सुद्धा पवार साहेबांच्या ताकदीवर पवार साहेबांचं राज्य आणून दिलं नाही.
बॅटरी धोका
कधी पन्नास जागा, कधी साठ जागा, कधी सत्तर जागा.
साहेबांचं भाषण
आणि मग हे जे आघाडीचं सरकार आहे,
सेवन पॉईंट काय
या आघाडीच्या सरकारमध्ये मग कमी जास्त जे होतं
बाहेरचं आहे का नाही? बाहेरचं आहे नाही.
ते आपण त्याच्यामध्ये पाहिलं पाहिजे.
आणि त्याच्यातून हा निर्णय झाला. माझ्यासमोर मोठा पेच होता, काय निर्णय करायचा. परंतु मधल्या काळामध्ये एक घटना घडली होती, त्यावेळेला आम्ही मंत्रिमंडळामध्ये होतो. त्यावेळेला काही लोकांनी एक प्रस्ताव मांडला इरिगेशन डिपार्टमेंटकडं आणि त्या प्रस्तावामध्ये मागणी केली की डिंभ्याचं जे पाणी आहे हे डिंभ्याचं पाणी त्याला बोगदा करून पलीकडं न्यायचं आणि जेणेकरून ते खाली जाईल. पाणी काय आपली वैयक्तिक मालमत्ता नाही.
त्रास
मी अहमदनगर जिल्ह्याचा दहा वर्ष पालकमंत्री होतो.
मागासारखा आला
कधी पुणे जिल्ह्यामध्ये आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाण्याच्या प्रश्नावर वाद होऊ दिला नाही. शेवटी आम्ही साहेबांच्याकडे गेलो. साहेबांनी देखील दोन तीन मिटिंगा या संदर्भामध्ये घेतल्या आणि त्यावेळेला डिंभ्याचं जे पाणी आहे ते डिंभ्याचं पाणी अशा उंचीवर तिथं बोगदा घेतला की सातशे बारा मीटरवर ठेवा बोगदा घ्यायचा असं ठरलं. पण आपलं सरकार गेलं
तेवढा वायर आहे
आणि या सरकारने
कमी वायरच नाही का?
असा निर्णय घेतला की बोगदा काढायचा तर वरती नाही काढायचा.
काय वायरलेस आपण नंतर आपले कुठे
आधीची कल्पना अशी होती की पावसाचं जास्त पडणारं पाणी हे एकतर नदीला येतं, नाही तर हे तर पाणी तिकडं
आता मध्ये कन्फर्म झालाय.
पलीकडं जुन्नर तालुक्यामध्ये जातं आणि ते पाणी त्या ठिकाणी जर गेलं असतं.
एक मग आपला साईज टायमाला सगळं
आणि यांनी निर्णय घेतला की आता बोगदा एकदम धरणाच्या तळातच काढायचा.
आपण यांना सुविधा त्यांची काही.
निर्णय झाला, फाईलवर निर्णय झाला. देवेंद्र फडणवीसांनी मीटिंग घेतली, संबंधितांच्याकडे ते पाठवलेलं आहे. आणि मग त्याच्यामध्ये याची परिस्थिती काय होऊ शकते माहिती आहे का? डिंभ्याचा बोगदा जेव्हा व्हायचा तेव्हा होईल, पण मध्यंतरी सरकारने एक निर्णय असा घेतला की या आंबेगाव, जुन्नर, शिरूर आणि पारनेर या तालुक्यामध्ये जे पासष्ट बंधारे बांधलेले आहेत, या पासष्ट बंधाऱ्यामध्ये गेली पंचवीस वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त आपण पावसाळ्याने बंधारे भरतो, पण त्याच्यानंतर जेव्हा पाणी कमी पडेल तेव्हा आपण पाणी सोडतो आणि बंधारे पुन्हा त्या ठिकाणी भरतो. तर सरकारने निर्णय असा घेतला की बंधारा फक्त पावसाने भरेल तेवढंच पाणी, तुम्हाला परत धरणातून पाणी बंधाऱ्यांना सोडणार नाही. काय परिणाम होईल याचा? आपण चार चार आवर्तनं करतो आणि चार चार आवर्तनं आपण करत असताना आज आपल्या सगळ्या परिसरामध्ये, जुन्नरचा परिसर असेल, आंबेगावचा परिसर असेल, शिरूरचा परिसर असेल किंवा पारनेरचा परिसर असेल, या सगळ्या तालुक्यामध्ये आज पाच साखर कारखाने आहेत. ऊसाला पाणी नाही मिळालं, दुसऱ्या दुसऱ्या कुठल्या पिकात तर पैसे मिळतच नाही, ऊसाला पाणी नाही मिळालं, ऊसच आलं नाही, शेतकऱ्याची आर्थिक स्थिती बिघडून जाईल. आपण ज्या दुष्काळी तालुक्यांना बागायती केलं आणि त्याच्यामधून सर्वसामान्य शेतकऱ्याची ज्या वेळेला आपण परिस्थिती बदलायचा प्रयत्न केला त्यावेळेला आपलं आजचं जीवन सगळ्यांचं सुखी झालं. उद्या मी काय हयातभर आमदार राहीन किंवा मंत्री राहीन असं नाही, नाही, परंतु उद्या ही परिस्थिती आली तर माझ्या मते हा इकडचा सगळा परिसर दुष्काळी झाल्याशिवाय राहणार नाही. द्वंद्व मनामध्ये होतं, एका बाजूचा हा तालुक्यातला ज्वलंत प्रश्न, एका बाजूला आदरणीय पवार साहेबांचा प्रेम, कदाचित काही लोकांनी मला असे सांगितलं, तुम्हाला काय बाहेर राहून सुद्धा हे करता आलं असतं, पण तसं शक्य होत नाही. त्याच्यामध्ये निर्णय करून घेताना मोठी ताकद लावावी लागते आणि ती ताकद लावण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी केला आणि मग मी निर्णय घेतला. आम्ही साहेबांच्या कानावर ही गोष्ट घातली, साहेबांनी संमती दिली असं नाही, परंतु पंचावन्न पैकी चाळीस आमदार ज्या वेळेला हा निर्णय घेत आहेत त्याला काहीतरी कारण असेल. आणि मग चर्चा अशी पुढे यायला लागली की ज्याच्या ज्याच्यावर ईडीची नोटीस आहे किंवा इन्कम टॅक्सची नोटीस आहे त्या लोकां लोकांनी घाबरून जाऊन स्वतःला सुरक्षित करण्यासाठी हा निर्णय केला. आता तो प्रश्न सगळ्यांना माहिती आहे, कोर्टात आहे, मी त्याच्यावर काही बोलू इच्छित नाही. फक्त तुमचा आमदार म्हणून मी या आंबेगाव तालुक्यातल्या जनतेला आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की दिलीप वळसे पाटलावर कुठली ईडीची नोटीस नाही, कुठली सीबीआयची नोटीस नाही, कुठली इन्कम टॅक्सची नोटीस नाही.
लिंक पाठव ना, लिंक मला लिंक लिंक लाईव्हच्या आपल्या लाईव्हची लिंक पाठव ना.
त्यामुळं काहीतरी स्वतःचं वैयक्तिक करण्याच्या दृष्टिकोनातून हा समाजाच्यासाठी आपण निर्णय घेतला. दुसऱ्या एका विद्वानाने सांगितलं की ती गोवर्धन डेअरी, पराग डेअरी, ती देवेंद्र शेठची, या डेअरीमध्ये वळसे पाटलांची भागीदारी आहे आणि त्या त्यांच्या कंपनीला काही नोटीस आली असेल म्हणून यांनी असा निर्णय घेतला. मी आज पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की पहिल्या दिवसापासून त्यांनी ब्याण्णव साली डेअरी काढली, पहिल्या दिवसापासून तर आजच्या तारखेपर्यंत त्या पराग डेअरीमध्ये आमची एक माझी किंवा माझ्या घरातल्या कुठल्या व्यक्तीची एक रुपयाची सुद्धा गुंतवणूक नाही.
आता देवेंद्र शेठ त्यांची माझी पहिली ओळख झाली एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली रामकृष्ण मोरेंच्या निवडणुकीमध्ये. तिथं मंचरच्या स्टँडला कार्यालय काढायचं होतं आणि खुर्च्या नव्हत्या आणि हे मासे आले आतमध्ये, म्हटलं खुर्च्या नाही, पण मी आता लगेच घेऊन येतो. अशी आमची ओळख झाली, मैत्री झाली. माझ्या आधी कैलासवासी दत्तात्रय वळसे पाटील दादा यांचे तीन पिढ्याचे संबंध या सगळ्या शहा कुटुंबियांशी किंवा समदडिया कुटुंबाशी आणि शरद बँकेच्या सुद्धा स्थापनेमध्ये जे दोन चीफ प्रमोटर होते त्याच्यातला एक प्रमोटर कैलासवासी दत्तात्रय वळसे पाटील आणि दुसरा प्रमोटर देवेंद्र शेठचे वडील प्रकाश बाबूलाल शहा. आणि आज त्याच्यामधून ही बँक पुढं आलेली आहे. त्यात आमचे दुसरे आव्हाड साहेब ते बरेच सुटलेले आहेत. त्यांनी एक आरोप केला की एकनाथ शिंदे ज्या वेळेला सगळ्या आमदारांना घेऊन गेले त्यावेळेला दिलीप वळसे पाटील यांनी गृहमंत्री म्हणून त्यांना मदत केली आणि त्यांना पार पाडून दिलं. साधा प्रश्न आहे की ज्या मंत्रिमंडळामध्ये मी आहे आणि गृहमंत्री आहे आणि हे झाल्याच्या नंतर सरकार पडलं तर माझंही पद जाणार आहे, पण आम्ही उद्धवजी ठाकरे साहेबांच्या कानावर, ते मी असेल, आदरणीय पवार साहेब असतील, अजितदादा असतील, त्यांना अनेक वेळा सांगितलं. आधी सहा महिन्यापासून आम्ही सांगत होतो की उद्धवजी काहीतरी गडबड आहे तुमच्या पक्षामध्ये, इंटेलिजन्सचा रिपोर्ट आमच्याकडे आहे, तुम्ही तुमच्या पक्षाचा जरा काय दुरुस्ती करायची असेल तर करा. ते म्हणायचे तुम्ही काळजी करू नका, मी बघतो. आणि त्याच्यातून हे सगळं जे रामायण घडलं. आता इथं माझा मदत करण्याचा प्रश्नच येतो कुठं? हे जर मुख्यमंत्र्यांच्या कानावर, उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर, पवार साहेबांच्या कानावर, सगळ्यांच्या कानावर जर घातलेलं आहे तर त्यांच्या पक्षाची जी काही आहे काळजी ती त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे होती आणि ती काळजी घेतली असती.